मित्रांनो नमस्कार, आपण सध्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर ते rahuri या मार्गावर आहोत. बेलापूर खुर्दच्या हॉटेल संदीपमध्ये आपण आलेलो आहोत. जर तुम्ही इथे येणार असाल, फॅमिलीसह जर येणार असाल तर तुम्हाला या हॉटेलमध्ये काय काय जेवायला मिळणार आहे याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. मित्रांनो, खूप मोठं हॉटेल आहे. तुम्ही इथे तिन्ही सेक्शन बघू शकता. त्या ठिकाणी एक गेट आहे, इथे एक गेट आहे आणि समोरचं एक गेट आहे. म्हणजे तुम्ही जर फॅमिलीसह येणार असाल तर तुम्ही या सेक्शनला जाऊ शकता. मित्रांसह किंवा एकटे जर आला तर त्या तिथे तुम्ही मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. आपण आता मध्ये हॉटेलचा परिसर बघू, या ठिकाणी कुठल्या थाळ्या मिळतात आणि त्याचं काय वैशिष्ट्य आहे, किती रुपयाला मिळतात याची माहिती घेऊ. तर मित्रांनो, अतिशय प्रशस्त हॉटेल आहे, या भागातील खूप नामांकित हॉटेल आहे. या ठिकाणी तंदुरी जेवण मिळतं. तर आपण आता इथे एंट्री करू. बघा, खास इथे स्वच्छता आणि इथल्या जेवणाची शुद्धता हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे. आणि मित्रांनो, शेतामध्ये हे हॉटेल आहे, म्हणजे रोडवर जरी असलं तरी बाजूला शेती आहे. म्हणजे तुम्ही जर इथे आलात तर मस्त नॅचरल हवेमध्ये तुम्ही इथे जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तर आपण आता हॉटेल मालक जे आहेत त्यांच्यासोबत चर्चा करू आणि अधिक माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर. नमस्कार सर.
आपला परिचय द्या, आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप राजेंद्र साळवे, राहणार ब्राह्मणगाव भांड, तालुका rahuri, जिल्हा अहिल्यानगर. हे हॉटेल आपण लॉकडाऊनमध्ये दोन हजार वीसला चालू केलेलं आहे. आपल्या इथं सर स्पेशल मटण आहे, kanduri mutton. आपल्या इथं स्पेशल kanduri mutton आहे. आपल्या हॉटेलसमोरच आपण बोकड कापून kanduri mutton बनवतो.
अच्छा, म्हणजे असं नाही की बाबा नुसतं मटण आणलं आणि तुम्ही शिजवलं, तुम्ही ग्राहकांच्या समोरच तुम्ही ते देता.
नाही, अजिबात नाही. आप नाही अजिबात. आपण आपल्या हॉटेलसमोरच बोकडे कापतो आणि आपल्या हॉटेलसमोरच आम्ही, मी व माझा बंधू, आम्ही दोघं जण आमच्या दोघांच्या हाताने kanduri mutton बनवतो.
आता आपण बाकी सेक्शन तर नंतर बघू, परंतु फॅमिलीचं जे येतात त्यांचं जे सेक्शन आहे ते बघू आणि त्यांच्यासाठी कशी सुविधा आहे ते सुद्धा बघू.
हो येस सर. हां हां चालेल, येस सर.
काय वेगळं पण इथलं आहे, तुम्ही प्रशस्त हॉटेल आहे.
सर इथं एकदम गावाकडचं वातावरण आहे, नॅचरल पद्धतीनं. इथं बसण्यासाठी चांगली प्रशस्त व्यवस्था आहे, गार्डन आहे, इथं आतमध्ये हॉल आहे.
अशा पद्धतीनं मित्रांनो बघा, इथे एक टेबल आहे. तुम्ही जर तुमचा मोठा ग्रुप जर असेल तर एकाच टेबलवर इथे तुम्ही मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. आणि तुम्ही वातावरण बघा आजूबाजूचं, बाजूला शेती आहे, इथे मस्त झाडी लावलेली आहे, प्रशस्त आहे, म्हणजे फॅनसुद्धा लावण्याची इथे गरज नाही.
गरज नाही.
तर इथे जेवणामध्ये खास करून जे kanduri mutton thali तुम्ही सांगितलेली आहे, काय वेगळं पण आहे, किती रुपयाला आहे आणि त्याच्यामध्ये काय काय देता तुम्ही?
येस, हो येस सर. आपली mutton thali तीनशे वीस रुपयाला आहे. तर वेगळं पण असं आहे की आप मी आणि माझा भाऊ आम्ही आम्ही दोघं जण घरी घरगुती काळा मसाला बनवतो गावरान पद्धतीने व आमचे दोघं आम्ही आमच्या हातानेच कंदुरी पूर्ण बनवतो. आपण पूर्वी जे देवाला कंदुरी बनवत होतो ना, तीच कंदुरी बनवतो आपण. एक पूर्ण हॉटेलसमोर दोन तीन बोकडे कापतो, त्या पूर्ण बोकड्याची एक खटी भाजी बनवतो, पूर्ण एकत्र भाजी बनवतो.
बरं, आणि त्याच्यामध्ये काय काय असतं
सर आपल्या थाळीमध्ये काळ्या मसाल्यातली कंदुरीची भाजी असते, सूप असतं mutton ukkad, एक वाटी राईस असतो, बॉईल असतं, सुकट असतं, बाजरी भाकर पाहिजे तर बाजरी भाकरी, ज्वारी पाहिजे असेल तर ज्वारीची भाकरी, तंदूर रोटी, चपाती. तीनशे वीस रुपये किंमत सर आपल्या mutton थाळीची.
आणि याच्याशिवाय चिकन थाळीमध्ये काय काय असतं?
हो, चिकन थाळी पण, चिकन थाळीमध्ये पण या अशाच पद्धतीनं सर, भाजी येते, सूप येतं, राईस येतं, सुकट येतं, भाकर पाहिजे असेल तर भाकर, रोटी पाहिजे पाहिजे असेल तर रोटी, चपाती पाहिजे असेल तर चपाती. चिकन थाळीची किंमत दोनशे सत्तर रुपये, mutton थाळीची किंमत तीनशे वीस रुपये. सर व्हेजमध्ये पण पूर्ण आहे आपल्याकडे चिकन जेवण. तर आपला सविस्तर पत्ता श्रीरामपूर rahuri road, Belapur Khurd, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. Okay, thank you.